रिक्षा चालकांवर helmet सक्तीचा दंड, वाहतूक विभागाचा अजब कारभार. पुणे शहरात सध्या पुणे पोलिसांच्या वतीने helmet सक्ती मोहीम जोरदार राबवली जात आहे. या सक्तीच्या अनुषंगाने पुणे शहरात जोरदार कारवाया देखील केल्या जात आहेत. वाहतूक विभागाच्या वतीने कहरच करण्यात आलाय. पुण्यामध्ये rickshaw चालकावर सुद्धा helmet नसल्याचा दंड आकारण्यात आलाय. पुण्यातील एक rickshaw चालक त्याची rickshaw पासिंग करण्यासाठी घेऊन जात असताना आपलं कोणतं चलन केलंय का याची तपासणी केल्यानंतर त्याच्या ही गोष्ट लक्षात आली. त्याच्या रिक्षावर helmet नसल्याचं ऑनलाईन चलन करण्यात आलं होतं. जर दुचाकी चालकाला helmet सक्तीचं आहे तर वाहतुकीसाठी rickshaw चालकाला सुद्धा helmet सक्तीचं आहे का, असा प्रश्न पुण्यातील rickshaw चालकांना पडलाय. त्यामुळे पुण्यातील rickshaw चालकांच्या मनात आता एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आता rickshaw चालवताना सुद्धा helmet घालायचं की काय, असा प्रश्न काही rickshaw चालकांनी उपस्थित केलाय.
आमची rickshaw पासिंग करायची होती, त्यावेळेस आम्ही चेक केलं की त्याच्यावर खटला वगैरे आहे का. तर आम्ही चेक केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं त्याच्यावर की ई चलन एक खटला आहे. तर तो आम्ही खटला चेक केला की तो कशा संदर्भात आहे, म्हणजे नो पार्किंग आहे का झेब्रा क्रॉसिंग आहे. तर त्या संदर्भात आम्ही तो चेक केलेला असताना त्याच्यावर आम्हाला आलं विदाऊट helmet. अरे म्हटलं हा कसला खटला आहे, विदाऊट हेल्मेटचा काय संबंध आहे. म्हटलं आम्ही rickshaw चालवणारे आमचे व्यावसायिक जे आहेत ते म्हणजे त्यांनी रिक्षामध्ये helmet घालावं का, असं आम्हाला थोडंसं भांबावल्यासारखं झालं. त्याच्यामुळं आम्ही त्याची चौकशी केली की बाबा खरंच आहे का खटला, म्हणून आम्ही मग काय केलं, प्रिंट काढली त्याची. तर खरंच आम्हाला हेल्मेटचा म्हणजे rickshaw चालकाला हेल्मेटचं चलन त्यांनी आम्हाला पाठवलेलं आहे. आणि तेच तसं असताना दुसऱ्यांनी एका आमच्या सभासदांनी आम्हाला सांगितलं की बाबा मलाही तसंच त्यांनी ई चलन पाठवलं विदाऊट हेल्मेटचं.
अतिशय हास्यास्पद अशी त्या ठिकाणी चलन दिसलं आम्हाला की त्या ठिकाणी helmet परिधान न केल्यामुळं एका rickshaw चालकावर खटला भरलेला आहे. असे आमच्याकडे दोन rickshaw चालक आहेत की ज्यांच्यावरती 500 रुपयाचा खटला दाखल केला आहे. कुठल्या माध्यमातून वाहतूक विभाग आणि परिवहन विभागाने rickshaw चालकांना helmet सक्ती लागू केली हे आजपर्यंत न करण्यासारखा असा प्रश्न आहे. त्या वाहतूकच्या विभागाच्या लोकांना पावत्या बनवण्याची इतकी घाई झालेली आहे, त्या उत्साहापोटी त्यांनी rickshaw चालकाला देखील सोडलं नाही. या ठिकाणच्या rickshaw आहे त्या rickshaw चालकाच्या या रिक्षाच्या नंबरवर देखील त्यांनी पावती बनवलेली आहे. म्हणजे अतिशय हास्यास्पद असा प्रकार चालू आहे की राज्य सरकारनं म्हणजे परिवहन विभागानं आणि वाहतूक पोलिसांनी helmet परिधान केलेला जर एखादा दुचाकी चालक मरण पावला तर तात्काळ त्याला 25 लाख रुपयांची या ठिकाणी त्यांनी घोषणा केली पाहिजे. एवढा जर तुम्ही कोट्यवधी निधी गोळा करत असाल तर यातून या वाहन चालकांना या ठिकाणी निधी मिळाला पाहिजे.
चेकमेट या वाहिनीला मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्गाकडून आणि अनेक ठिकाणच्या श्रोत्यांकडून, रसिकांकडून प्रेक्षकांकडून प्रतिसाद मिळतो आहे. मला असं वाटतं की 50 लाखापर्यंत प्रेक्षक जाणं हा खूप मोठा पल्ला आहे आणि आजकाल सामाजिक माध्यमांवरती लोकांचा विश्वास वाढत चालला आहे, त्याचं हे प्रतीक आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे तसंच माझ्या वतीने चेकमेटच्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. नवीन वर्षामध्ये अजून उच्चांक आपण गाठा आणि आपल्या टीमला मनपूर्वक शुभेच्छा.